नमस्कार मित्रांनो, R two Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची व आनंदाची बातमी आली आहे मित्रांनो. नुकसान भरपाई दोन हजार वीस ते दोन हजार बावीसची सव्वीस जिल्ह्यांसाठी एकशे बारा कोटी एक्केचाळीस लाख एकवीस हजार एवढा निधी वाटप होण्यासाठी मंजुरी मिळाली मित्रांनो. आणि याबाबत जी आरसुद्धा आला आहे. तर काय आहे हा जी आर, कोणते हे सव्वीस जिल्हे आहेत, याद्या कशा पाहायच्या, कधी मिळणार पैसे, याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, राज्यात सन दोन हजार वीस ते दोन हजार बावीस या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकाच्या व इतर मालमत्तेच्या नुकसानापोटी बाधितांना मदत वाटप करण्यासाठी निधी वितरित करण्याबाबतचा हा जी आर आलेला आहे मित्रांनो. मित्रांनो, आपण सुरुवातीला शासन शुद्धीपत्रक पाहूया. सन दोन हजार वीस ते दोन हजार बावीस या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकाच्या व इतर मालमत्तेच्या नुकसानीकरिता बाधितांना मदत वाटप करण्यासाठी समक्रमांकाच्या दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयान्वये निधी वितरित करण्यास मान्यता दिलेली एकूण रक्कम एकशे सहा कोटी चौसष्ट लाख त्र्याण्णव हजार याऐवजी एकशे बारा कोटी एकोणचाळीस लाख एकवीस हजार एवढी रक्कम सुधारित प्रपत्र सोडले सोबत जोडली आहे मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकता सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस सोबतचे प्रपत्र आहेत मित्रांनो. म्हणजे मित्रांनो, या नुकसान भरपाईचे पात्र जिल्हे कोणते आहेत हे पाहूया. मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकता की नुकसानीचा कालावधी व जिल्हा आणि बाधित क्षेत्र असे दाखवले आहेत मित्रांनो. मित्रांनो, नुकसानीचा कालावधी जानेवारी दोन हजार एकवीसमध्ये पात्र जिल्हा रायगड, मे दोन हजार एकवीसमध्ये सिंधुदुर्ग, जून ते ऑक्टोबर दोन हजार वीसमध्ये ठाणे, जानेवारी दोन हजार बावीसमध्ये ठाणे, ऑगस्ट ते सप्टेंबर दोन हजार एकवीसमध्ये रत्नागिरी आणि ऑक्टोबर दोन हजार बावीसमध्ये ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, जुलै दोन हजार एकवीसमध्ये ठाणे, जून दोन हजार बावीसमध्ये मुंबई उपनगर. तर शेतकरी मित्रांनो, जून ते ऑगस्ट दोन हजार बावीसमध्ये भंडारा, सप्टेंबर ऑक्टोबर दोन हजार बावीसमध्ये गड गडचिरोली, सप्टेंबर ऑक्टोबर दोन हजार बावीसमध्ये गोंदिया, जून ते ऑक्टोबर दोन हजार बावीसमध्ये चंद्रपूर, जुलै ऑगस्ट दोन हजार बावीसमध्ये चंद्रपूर. तर मित्रांनो, आपण पाहू शकता वेगवेगळ्या कालावधीमध्ये वेगवेगळ्या झालेल्या नुकसान झालेल्या जिल्ह्याची आपण नावे पाहू शक पाहू शकता मित्रांनो जी आरमध्ये. तर नागपूर, वर्धा, भंडारा, चंद्रपूर या ठिकाणी खालती गडचिरोली याही जिल्ह्याचा नुकसानमध्ये समावेश आहे मित्रांनो.
यानंतर मित्रांनो जानेवारी ऑक्टोबर दोन हजार एकवीसमध्ये जळगाव, नाशिक, नंदुरबार, धुळे, अहमदनगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर या ठिकाणी मित्रांनो आपण पाहू शकता दिनांक दोन हजार चोवीस पाच दोन हजार बावीसचे एकत्रित प्रस्ताव या ठिकाणी दिलेले आहेत. म्हणजेच जून ते सप्टेंबर दोन हजार बावीसमध्ये नुकसान या कालावधीत नुकसान झालेल्या जिल्ह्याची आपण नावे पाहू शकता, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर. यानंतर मित्रांनो जून ते जून ते ऑक्टोबर दोन हजार बावीसमध्ये या कालावधीमध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या जिल्ह्याचे नावे छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली. आणि मित्रांनो एप्रिल ते जानेवारी दोन हजार बावीसमध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या जिल्ह्याची नावे नांदेड, बीड, लातूर आणि धाराशिव. यानंतर ऑक्टोबर दोन हजार एकवीस ते जानेवारी दोन हजार बावीसमध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर आणि धाराशिव या जिल्ह्याचा समावेश आहे मित्रांनो. यानंतर मित्रांनो ऑगस्ट दोन हजार बावीसमध्ये अमरावती जिल्हा आहे, तर ऑक्टोबर दोन हजार बावीसमध्ये कोल्हापूर जिल्ह्याचाही समावेश झाला आहे मित्रांनो. तर मित्रांनो या सव्वीस जिल्ह्यामधील शेतकऱ्यांचं वेगवेगळ्या कालावधीमध्ये नुकसान झालेलं आहे. तर या पी डी एफमध्ये आपण पाहू शकता मित्रांनो. अशा प्रकारे मित्रांनो सर्व शेतकऱ्यांचे सव्वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यां शेतकऱ्यांचे नुकसान भरपाईची रक्कम मिळून एकशे बारा कोटी एकोणचाळीस लाख एकवीस हजार एवढी नुकसान भरपाईसाठी वाटप करण्यास मित्रांनो मंजुरी मिळाली आहे. याबाबत हा एक GR आला होता मित्रांनो. मित्रांनो तुम्हाला जर सविस्तर माहिती अजून हवी असेल तर किंवा हा GR तुम्हाला डाउनलोड करायचा असेल तर मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिली आहे, त्या लिंकवर तुम्ही क्लिक करून हा GR डाउनलोड करून पाहू शकता मित्रांनो. तर मित्रांनो या नुकसान भरपाईचे पैसे कधी मिळणार मित्रांनो? मित्रांनो मदतीची कारवाई पूर्ण झाल्यानंतर जिल्ह्याच्या संकेतस्थळावर याद्या प्रकाशित केल्या जातील मित्रांनो. त्यानंतर शेतकऱ्यांना पैसे वाटप वाटप होण्यास सुरुवात होतील मित्रांनो. मित्रांनो शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची माहिती आलेली होती मित्रांनो. आपल्या आपल्याला ही माहिती थोडक्यात मिळ माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे मित्रांनो. ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच शेतीविषयक माहितीसाठी, पीक विमा, नुकसान भरपाई माहितीसाठी आपलं चॅनल आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.